माझ्या विभागावर आरोप केल्यानं आदित्य ठाकरेंचा टीआरपी वाढतो अशी टीका उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली. शिवाय पत्र लिहून पाठवलं तर त्यात संवेदना असते, पण पत्र पेपरमध्ये छापून आणायचा याचा विचार कोणीही करत नाही असं म्हणत शरद पवारांच्या जाहिरातीवरून सामंत यांनी टोला हाणला. विधानसभा निवडणुकीत एकशे पंच्याहत्तर पेक्षा जास्त जागा जिंकून आम्ही सत्तेत येऊ असा दावा सामंतांनी केलाय.
उमेदवार राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत आहेत. सर, अ, प्रचार संपायला अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. गेल्या काही दिवसातला तुम्ही प्रचार अ, रत्नागिरीत केलेला आहे, जिल्हा अ, र- रत्नागिरी जिल्ह्याच्या बाहेरही केलेला आहे. काय एकंदरीत सांगाल?
ज्यावेळी एखादी व्यक्ती स्वतःचा मतदारसंघ सोडून महाराष्ट्राच्या दुसऱ्यांच्या प्रचाराला जातं, त्यावेळी त्याच्या मतदारसंघातल्या मतदारांवर त्यांचा विश्वास असतो. माझा मतदारसंघ तर फार मोठ्या मतानं आम्ही जिंकूच, परंतु जिल्ह्यातले पाचही आमदार हे महायुतीचे असतील, सिंधुदुर्गातले तीन आमदार महायुतीचे असतील आणि ज्या रायगड जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे तिथले देखील सातीच्या साती आमदार हे महायुतीचेच असणार आहेत.
अ, या प्रचार सभांमध्ये आरोप प्रत्यारोप देखील झालेले आहेत. अ, आदित्य ठाकरे मध्यंतरी येऊन गेले, त्यांनी देखील अ, तुमच्या विभागासंदर्भात काही आरोप केले, त्याकडे कसं बघता?
नाही, त्यांनी माझ्या विभागामार्फत काही आजच आरोप केलेले नाहीत, ते दोन वर्ष तेच करतायत. आणि नंतर मला अशी जाणीव झाली की माझ्या विभागावर आरोप केल्यानंतर त्यांचा टी आर पी वाढतो, म्हणून ते माझ्या विभागावर आरोप करतात. त्याच्यामुळे मला दुःख असण्याचं काही कारण नाही. मी जो व्हाईट पेपर काढला सभागृहामध्ये त्याच्यावर ते काही बोलू शकले नाहीत, त्याच्यामुळं सभागृहामध्ये देखील विजय झाला आणि या महाराष्ट्रामध्ये देखील आम्हीच विजयी होणार आहोत, त्याच्याबद्दल कुठेही तिळमात्र शंका नाही.
दुसरीकडे राष्ट्रवादी अ, काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष यांच्या नावाने जे काल पत्र आलेलं होतं, सर्वच पेपरमध्ये देखील आलेलं होतं, आवाहन केलं होतं मतदारांना, त्याकडे कसं पाहता?
नाही, मी काय पत्र
अ, सर्व जाहिरात टाईप ते पत्र होतं की अ, अनेक उद्योगधंदे बाहेर गेले, विकास रखडलेला आहे, अ, पुन्हा आपल्याला सत्ता आणायची आहे, अशा टाईप.
मी जर पत्र तुम्हाला लिहिलं आणि तुम्हाला ते मिळालं तर त्याच्यामध्ये संवेदना असते. पेपर पत्र घ्यायचं आणि पेपरला छापून आणायचं ॲडव्हर्टाईज म्हणून, याचा विचार कोणीही करत नाही. तसं सामनामध्ये पण वारंवार होतं. वरच्या पेजवर आमची उद्योग विभागाची ॲड असते आणि त्याच उद्योग विभागावर आज टीका असते, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे पत्र हे ॲडव्हर्टाइजमेंट म्हणून लोकांपर्यंत पोहोचवल्यानंतर कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. पत्र ही आपली परंपरा आहे, ती स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये जर समोरच्याला पाठवलं तरच संवेदना जागृत होते, नाहीतर हा फक्त फार्स आहे.
एकशे पंच्याहत्तर पेक्षा जास्त जागा जिंकून आम्ही सरकारमध्ये येऊ असं अ, उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.